Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे अध्यक्ष रविंद्र शिंदेंचा झंझावात सहकार क्षेत्रावर भारतीय जनता पक्षाची पकड घट्ट. भारतीय जनता पक्षात प्रवेशाची मॅरेथॉन स्पर्धा सुरूच. रविंद्र शिंदे व माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकरांचा पायगुण लाभदायक, पक्ष प्रवेशाला आली भरती. कधीकाळी भद्रावती शहरात अडगळीत पडलेली भाजपा संघटना विधानसभेच्या निवडणुकीत आमदार करण देवतळे यांच्या विजयाने प्रफुल्लित होऊन या क्षेत्रात चौफेर फटकेबाजी करीत असल्याचे दिसत आहे. भद्रावती येथे रविंद्र शिंदे जनसंपर्क कार्यालयात पार पडलेल्या पक्ष कार्यक्रमात सहकार क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा भारतीय जनता पक्षात धुमधडाक्यात प्रवेश सोहळा पार पडला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, आमदार कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया, आमदार किशोर जोरगेवार, आमदार करण देवतळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात व चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे यांच्या नेतृत्वात आज दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला भद्रावती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे यांचे भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय येथे हंसराज भैया अहिर, अध्यक्ष राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग तथा माजी गृहराज्यमंत्री भारत सरकार, वरोरा विधानसभा आमदार करण देवतळे, रवींद्र शिंदे, अध्यक्ष दी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्या चंद्रपूर, भारतीय जनता पक्षाचे विधानसभा प्रमुख रमेश राजूरकर, माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर, भद्रावती तालुका अध्यक्ष श्यामसुंदर उरकुडे, शहर अध्यक्ष सुनील नामोजवार, विनोद पांढरे, अध्यक्ष भद्रावती तालुका नागरी पतसंस्था भद्रावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती वासुदेव ठाकरे, माजी उपाध्यक्ष संतोष आमने व प्रशांत डाखरे माजी नगरसेवक यांचे उपस्थित भद्रावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अश्लेषाताई मंगेश भोयर, संचालक गजानन उताणे, ज्ञानेश्वर डुकरे, मनोहर आगलावे, श्यामदेव कापटे, परमेश्वर ताजणे, शांताताई रासेकर, शरद जांभुळकर, कानोबा तिखट, मोहन बुक्यासोबतच काँग्रेस पक्षाचे संचालक राजेंद्र डोंगे, अनिल चौधरी, राजू आसुटकर यांनी पक्ष प्रवेश केला. सोबतच उबाठा युवासेना जिल्हाप्रमुख तसेच विविध कार्यकारी सहकारी संस्था भद्रावतीचे अध्यक्ष रोहन कुटेमाटे, उपाध्यक्ष विश्वास कोंगरे, अरुण घुगुल, सतीश वरखडे, पवन नगराळे सोबतच भद्रावती रहिवाशी आनंद तागडे, हरी रोडे, संतोष माडेकर, मारुती नागपुरे, विष्णू मत्ते तसेच शिवसेना उबाठा महिला आघाडीच्या माजी तालुका प्रमुख आशा ताजणे, शिला आगलावे, वर्षा आत्राम यांनी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश घेतला.
या पक्ष प्रवेशामुळे भद्रावती शहर व तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे संघटनात्मक बळ वाढले हे विशेष. पक्षाची यशस्वी कारकीर्द पाहून नव्याने प्रवेशितांचे स्वागत जुने जाणते भाजपा निष्ठावंत समर्थक कसे करेल हे भविष्यात कळेल. तुर्तास आगामी भद्रावती नगर परिषद निवडणुकीत भाजपचे पारडे जड असल्याचे दिसत आहे. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.